आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. Aditya hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. मिरज येथील राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान दीनदयाळ अंत्योदय योजना सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका अंतर्गत आस्था बेघर महिला निवारा केंद्र येथे अणु इसापुरे यांच्या ॲनिव्हर्सरी व अश्विनी अनिल गुरव यांच्या वाढदिवसानिमित्त बेघर केंद्रातील महिलांना थंडीपासून संरक्षण व्हावे याकरिता ब्लँकेटचे वाटप डॉक्टर विल्यम इसापुरे व निवृत्त कामगार अधिकारी अनिल गुरव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांनी बेघर निराधार महिलांना आश्रय देऊन सन्मानाने जगण्याचा अधिकार दिल्याबद्दल महानगरपालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता, उपायुक्त शिल्पा दरेकर, प्रकल्प व्यवस्थापक ज्योती सरवदे व संस्था प्रमुख सुरेखा शेख यांचे कौतुक केले. कर्तव्य भावनेने समाजातील दानशूर लोकांनी यासाठी पुढे यावे असे आवाहन केले. यावेळी बेघर महिलांनी अश्रुपूर्ण नयनांनी आपल्या भावना व्यक्त करून केंद्राविषयी कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी डॉक्टर विल्यम इसापुरे, अनिल गुरव, प्रकाश होवाळे, संकेत भोसले, शेखर सूर्यवंशी, गडचिरोलीचे पोलीस अधिकारी विठोबा शिंदे, अमन मुश्रीफ उपस्थित होते.
तसेच अ, प्रकाश सर यांचे खरोखरच अ, ह्या वाढदिवसानिमित्त आस्था बेघर महिला निवारा केंद्राला भेट दिली आणि त्यांना अत्यावश्यक असं म्हणजे हा- हा पांघरुणांची खूप गरज होती, तर ती त्यांनी दिली. त्याबद्दल आम्ही सर्वांचे जे वाढदिवसांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा पण देतो आणि त्यांनी ह्या उपक्रमास हातभार लावल्याबद्दल त्यांचे आम्ही आभार मानतो.
आमचे मित्र शाहीन शेख व वहिनी यांच्या आस्था बेघर महिला निवारा केंद्र मिरज येथे आज आम्ही व्हिजिट केली असता तिथं आम्हाला बेघर महिला, आई समान आमच्या म्हाताऱ्या महिला बहिणी ह्या दिसल्या की त्यांना राहण्याची वगैरे म्हणजे थंडीसाठी त्यांना अंथरूण पांघरूण वगैरे पाहिजे. तर सरांच्या मुलीची पण अॅनिव्हर्सरी होती, माझ्या मिसेसचा पण बर्थडे आहे परवा, तर आम्ही दोघांनी ठरवलं की आपण इतर काय करण्यापेक्षा या असल्या महिलांना आणि शाहीन शेख आणि वहिनींनी चालवलेल्या उपक्रमाला जरा हातभार लावून मदत करूया. त्यामुळे आज आम्ही एक चाळीस ब्लँकेट आणि तांदूळ घेऊन आलो. तरी सर्व आमच्या आई बंधू भगिनींनी ते वापराव्यात आणि शाहीन शेख आणि वहिनींनी चालवलेल्या उपक्रमाबद्दल आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो.
तुम्ही बोला सर, एक दोन शब्द बोला.
आज आज आम्ही इथे शेख साहेबांनी जे आणि शेख मॅडमनी जे चालवले आहे आस्था बेघर महिला निवास केंद्र, त्या ठिकाणी आलेलो आहोत. आम्हाला या महिलांचं दुःख बघून फार वाईट वाटत आहे आणि यांना आम्ही कशा प्रकारे मदत करावी आणि ते विचार करत आहे. आता थंडीचा मोसम सुरू झालेला आहे, थंडी फार आहे, त्यामुळे आम्ही विचार केला की मी आणि गुरव सर आणि प्रकाश दादा यांनी विचार करून सांगितलं की बहुतेक आपण आहे ब्लँकेट्स वगैरे सरांना, शेख सरांना देऊया. त्यामुळे सरांनी फोन केला शेख सरांना आणि त्यांनी ब्लँकेट आणले. ते ब्लँकेट त्यांनी एक्सेप्ट करावे. त्यानंतर थोडं काही तांदूळ वगैरे घेतलेलं आहे, ते त्यांनी घ्यावं, करावं. काय लागलं तर आम्हाला सांगा, कधी आम्ही तुमच्या पाठीशी आहे, काही तुम्हाला मदत करायला आम्ही तयार आहे. हां, Thank you.
Yes yes.